नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण हे जे पूर्ण असं पाणी मारून आणलेलं आहे, एवढे जे दिसत आहे पूर्ण असं ओलावा करून आणलं आहे मित्रांनो, जेणेकरून म्हणजे आपल्या पहिले आपण पूर्वीच्या काळात जसं खळा ब खळा बनवतो ते ख ख म्हणजे गाणं जसं ऐकलं आपण खेत खळ्यालो क्षणी खेत खयालो खेत ख खले में असं आपण एक गीत ऐकलं आहे. तर मित्रांनो त्याचप्रमाणे आपला खळा तयार करतो आपण, असं पाणी मारून असं ओला करून त्याच्यावर पूर्णपणे एवढं जे दिसत आहे बॅकग्राऊंडला पूर्ण असं पाणी मारून आणलेलं आहे. म्हणजे पाणी मारल्यानंतर त्याच्यावर आपण ट्रॅक्टर फिरून जर जरी दिला म्हणजे जे माती जी दिसत आहे ओली माती हे सगळी बसून जाईल खाली. आणि खाली ब बसल्यानंतर त्याच्यावर आपला बैलांना बैलांच्या शेणातून पूर्णपणे सारून घेणार आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला जे काही असेल आपल्या वाटाणा हरभरा असेल त्यांना आपण असं या कडक जागामध्ये काढू शकतो. आणि आपले एक एक दाणे आपण बैलाच्या सहाय्याने किंवा पाच झोपून किंवा ट्रॅक्टर फिरून असं आपण ते त्याचे दाणे काढू शकतो. त्यासाठी आपण कडक जागा बनवतो आहे. पाणी आज पाणी मारून देतो आणि सकाळी येऊन ट्रॅक्टर फिरून देणार आहे आपण. बैल स सध्या आता या काळात बैल वगैरे दे लोकं देत नाही. आपल्याकडे आहे दोन बैल, म्हणून आपल्याकडे एवढे बैल नाही आहे. जर जास्त पहिले पूर्वीच्या काळात ब दहा ते बारा बैलांचं जोडीने असं खळा बनवत होतं, पण आता या आता ह्या काळात ट्रॅक्टर फिरूनच डायरेक्ट बनवून घेता खळा. तर असं एवढं खळा बनवतो मित्रांनो. आणि या खळ्यामध्ये आपला वाटाणा आणि हरभरा एकत्र करून त्याला इथं आपण काढणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे याला आज पूर्णपणे असं पाणी मारून देऊ. पाणी मारला गेल्यानंतर उद्या आपण त्याला सकाळी सकाळी ट्रॅक्टर फिरून त्याला खळा बनवणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण खळा बनवण्यासाठी आपण ही जागा ओलं करत आहे मित्रांनो, जेणेकरून चांगल्या पद्धतीने ही माती जी आहे ओली झाली का मग मस्त कडक त्याच्यावर फिरून फिरून कडक होऊन जाईल. म्हणजे आपल्याला खत मग ट्रॅक्टर फिरवताना पूर्णपणे कडक होऊन जाईल. लगेच शेणाने आपण त्याला सारून काढा मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला खत खळा बनवण्यासाठी आपण ही अशी पद्धती वा खळा बनवतो मित्रांनो. असं आपलं शेतकऱ्याचा खळाशिवाय ही दाणे काढायला हे सोपं जातं मित्रांनो. व्हिडिओ आवडला की लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू बाबा खळ खळा बनवण्याचं काम सुरुवात सुरू आहे.